मित्रांनो, तुम्हाला शेतीपूरक व्यवसाय करायचा आहे, कोणता करावा कळत नाही, त्याचबरोबर कमी जागेमध्ये करायचा आहे, कमी खर्चामध्ये करायचा आहे आणि जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला मिळवून देणारा सेटअप उभा करायचा, तर काय करू शकतो आपण? तर मित्रांनो, हे पाहू शकता, आज आपण आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत मयूर सर. तर सर, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, मी मयूर जगदाळे. मी आता हा crab farming चा सेटअप केलाय, म्हणजेच खेकडे पालनाचा सेटअप केलेला आहे. त्याला mud crab farming म्हणते. त्याच्याबरोबर माझे पर्ल फार्मिंगचे पण सेटअप आहेत.
म्हणजे सुरुवातीला आपण पर्ल farming केलं होतं, आपण त्यावरती मुलाखत घेतलेली आहे, तर त्याचबरोबर तुम्ही हा सेटअप चालू केलेला आहे.
हो. हो, येस. हो.
तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की ह्याचे स्ट्रक्चर, म्हणजे बेसिक्स पासून जाणून घेऊया की स्ट्रक्चर कसं उभा केलं.
ओके. आता जो हा क्रॅबचा जो टँक आहे, हा 25 बाय 25चा आपला टँक आहे. त्या 25 बाय 25च्या टँकमध्ये आपण ह्यात एक 100 किलो khekda सोडलेला आहे. आता टँकचं स्ट्रक्चर कसं केलेलं आहे की 6 फूट हाईट आहे ह्या टँकची. 6 फुटामध्ये आपण लेअर भरली आहेत, म्हणजे त्यात मग माती असू देत, दगड गोटे असू देत, काळी माती, लाल माती किंवा अन्य हे स्ट्रक्चर भरून आपण पूर्ण खालनं फिल करून घेतले आहेत. आणि साईडून त्यांना स्टाईलची फरशी लावलेली आहे. ती फरशी कशासाठी लावलेली आहे की khekda वगैरे ह्यातून बाहेरून पळून जाऊ नये म्हणून आपण ते स्टाईलची फरशी लावली आहे. आणि वरच्या साईडून आपण ग्रीन शेड नेट लावले. हे ह्याच्यासाठी लावले की पाण्याचं टेम्परेचर मेंटेन राहावं, ह्याच्यासाठी आपण ग्रीन शेड नेट लावलेलं आहे वरून ह्याच्या.
यस. बरं, इथं आपण म्हणजे पत्र्याचा वगैरे वापर करू शकतो किंवा अन्य कोणत्याही पेपरचा देखील.
हा, जरी समजा पत्र्याचं जर केलं तर तो पत्रा सिमेंटचा पत्रा पाहिजे, कारण की मेटलची जर शीट घातली त्यातून टेम्परेचर कंट्रोल राहत नाही. फक्त आपल्याकडे प्रॉब्लेम कधी येतो, मार्च एप्रिल मे मध्ये जरा ऊन कडक असतं, त्याच्यामुळे पाण्याचं टेम्परेचर वाढू शकतं. पाण्याचं टेम्परेचर आपल्याला 25 ते 32 अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत ठेवावं लागतं. जर ते टेम्परेचर जर वाढलं तर खेकड्यांची मर वगैरे होऊ शकते, म्हणून आपण ते कंट्रोल राहण्यासाठी आपण वर ग्रीन शेड नेटचा उपयोग केलेला आहे याच्यामध्ये.
आणि 25 बाय 25 मध्ये हे तुम्ही पूर्ण केलेलं आहे.
हो.
त्याचबरोबर इथं जर पाहिलं आपण तर कॉक आपल्याला पाहायला मिळते. हा काय सेटअप आहे?
आता हे कसं आहे की आपण आठवड्यातून ह्यांच्यातून 2 वेळा पाणी सोडतो टँकचं, कारण की हो, पूर्ण पाणी सोडून देतो.
पूर्ण रिकाम करावं लागतं.
हे कशासाठी करतो की khekda हा शरीरातून सर्वात जास्त कार्बन सोडत असतो. कार्बन सोडल्यामुळे पाणी खराब होतं आपलं ते.
बरोबर.
मग ते खराब होऊ नये म्हणून पाणी खराब झालं की त्यात खेकडे मर वगैरे होऊ शकते.
तर खेकडं मरण्याचे
त्याच्यासाठी आपण काय करतो की आठवड्यातून ह्यांच्यातून 2 वेळा पाणी सोडतो. ज्यावेळेस ही वॉल ओपन करतो, हे पाणी सर्व आपलं झाडांना जातं, पूर्ण सर्व पाणी. त्याच्यामुळे हे झाडे वगैरे खूप चांगले येतात त्या पाण्यामुळे, कारण की ह्यांचे वेस्टेज वगैरे क्रॅपचं असते, ह्याच्या खेकड्यांचं सगळे वेस्टेज वगैरे असतं.
एका बरोबर दोन काम होऊन जातात.
हा, आणि त्यात अमोनियाचं नॉर्मली क्रिएशन जरी झाले असेल तर ते शेतीसाठी म्हणजे झाडांना ते चांगलं असतं ते.
बरं, आता जे आपण पाणी वापरणार आहे ते विहिरीचं वापरू शकतो किंवा बोरचं, आपण
आपण ह्यामध्ये पाणी विहिरीचं, बोरचं, नदीचं वापरू शकतो.
कोणत्याही पाण्याचा वापर करू शकतो.
पण ते पाण्याची पॅरामीटर पण असते, त्याचे pH, TDS परत हा मेंटेन ठेवावा लागतो आपल्याला, कारण की पॅरामीटर जर पाण्याचे वाढले तर खेकड्यांच्या शरीरासाठी हेल्दीसाठी ते चांगलं नसतं.
चेक करणं गरजेचं. पण जे आपण खेकड्याचं हे पालन केलं आहे, आता हे mud crab farming आपण केलं, बरोबर का?
हा, crab आहे. हा, म्हणजे आपल्यात हा काळ्या पाटीचा khekda आहे, काळ्या पाटीचा.
म्हणजे पाटीचा khekda, त्यामुळे थोडक्यात हा जरा हेवीज येतो khekda, याला जास्ती खाद्याचा जर विचार केला कोणत्याही बाबतीत हा काळ्या पाटीचा khekda येतो, बरोबर?
हो, हा.
याला आपण खाद्य काय देऊ शकतो किंवा?
आता ह्यांना जे आपण खाद्य जे देतो शिंपल्या, सॉरी, खेकड्यांना जे आपण खाद्य देतो ते खाद्य काय देतो की चिकन वेस्टेज किंवा माशांचं वेस्टेज जे असतं ते आपण ह्यांना खायला देतो. त्याच्यामुळं खेकड्याचं वजन वगैरे जास्त वाढतं. अगदी घरातील राहिलेला भात असू दे किंवा शिळी भाकरी वगैरे असू दे, ती जर त्याचे क्रश बारीक तुकडे करून जरी टाकले तर ते खेकडे खातात.
अच्छा,
पालक असू दे, कोबी असू दे, कट करून जरी टाकलं तर खेकडे हे पालक वगैरे सगळे भाजी खाते.
म्हणजे व्हेजिटेरियन पण तो आपण करू शकतो किंवा फक्त काय होणार वजन थोडस.
हो हो हो. हा, पण नॉनव्हेज टाकल्यामुळे म्हणजे माशांचं वेस्टेज आणि चिकनचं वेस्टेज टाकल्यामुळे ह्यांचं वेट वाढतं. जवळजवळ ह्या khekda 900 ग्रॅम ते 1 किलो पर्यंत भरू शकतो जर नॉनव्हेज जर आपण त्यांना जर घातलं तर.
किती कालावधीमध्ये?
एक 8 ते 10 महिने जाते त्यांना, 10 महिने त्यांचं वजन भरतं तेवढं खेकड्यांचं. पण त्यांना पोषक आहार तेवढा आपण तिथं दिला पाहिजे त्यांना त्या तिथं.
दिला पाहिजे. तर आता ह्या
आता नॉर्मली कसं असतं की ज्यावेळेस खेकडे नदीत वगैरे असते त्यांना तिथं पोषक आहार मिळत नाही.
हा
कारण की का मिळत नाही की त्यांना हा स्वतः शिकार करावी लागते प्रत्येक ह्याची, आणि त्यावेळेस ते खाते, त्यामुळे त्यांचं वेट वाढत नाही.
बरोबर
इथं कसं होतं की आपण हे बंदिस्त khekda palan केले, ह्यांना आपण आठवड्यातून 2 ते 3 वेळा ह्यांना खायला देतो.
बरोबर,
त्यांना खायला दिल्यामुळे ह्यांचं वजन वगैरे सगळं वाढतं पूर्ण ह्याचं.
जेवढी आवश्यकता आहे तेवढं मिळाल्यामुळं व्यवस्थित.
हा, वजन ह्यांचं लगेच वाढतं लगेच.
अच्छा, त्याचबरोबर हे जाळीला जर आपण पाहिलं तर इथं खिडकीसारखं कशासाठी केलेलं आहे?
आता हे जर प्रत्येक ब्लॉक मध्ये जाळी खिडकी केलेली आहे, हे कशासाठी केले आहेत की खायला टाकायसाठी आपण हे केलेले आहेत. आता कशासाठी?
खेकड्यांना आपण इथून खाद्य टाकू शकतो,
हो, इथून खाद्य टाकतो, आज जाऊन टाकायची काही गरज नाही. पण ह्यांना सवय लावावी लागते की बाबा तुम्हाला ह्या भिंतीच्या साईडूनच खायला मिळेल फक्त. कुठला जरी प्राणी असेल तर आपण त्यांना सवय लावतो.
बरोबर आहे.
तसं ह्या खेकड्यांना आपण सवय लावायची की तुम्हाला ह्या भिंतीच्या साईडनाच खायला मिळेल, तसे ते त्या भिंतीच्या कडूनच खायला खाऊन जाते सगळे त्या तिथे.
म्हणजे बरोबर आपण खाद्य टाकलं कडला त्यांना.
म्हणजे त्यांना हुडकायला पण गरज लागत नाही जास्त. त्यांना समजून जातं की एकदा त्यांना समजलं भिंतीच्या साईडून खायला मिळतं तर ते भिंतीच्या साईडून शोधासाठी तिथे खायला भेटून जातं त्यांना त्या तिथे.
तर आता आपण मेन गेट जवळ आलो, इथून आत एंट्री करणार.
हो.
बरं, हे जी जाळी आपण लावलेली आहे, मगाशी पाहिलं स्ट्रक्चरला जाळी वगैरे लावलेली आहे, सगळं केलं, परंतु जाळी लावण्याचं कारण काय?
आता ह्याच्यात जाळी लावण्यामागचा हेतू हा एकच की ह्याच्यामध्ये कसं असते की जी खेकड्यांची पिल्ली वगैरे असते ते कावळा किंवा घारी उचलून घेऊन जाऊ नये म्हणून सेफ्टीसाठी आपण ही जाळी लावलेली आहे ह्याच्यासाठी.
बरोबर, हे असणं अतिशय गरजेचं आहे.
त्यासाठी जाळीचा आपण उपयोग केलेला आहे.
त्याचबरोबर इथं आपण दरवाजाचा पण वापर केलेला.
हो.
आतला सेटअप. तर आपण बाहेरचं स्ट्रक्चर सगळं पाहिलं, खाद्य कुठून टाकायचं काय सगळं, परंतु आतून सेटअप आपला कसा असावा खेकड्याचं पालन करताना?
हो. आता खेकडे पालनाचा आतील सेटअप म्हणजे कसं की आपण यात एक 2 टप्पे स्टेज केलेले आहेत सगळे हे.
स्टेज म्हणजे काय केलेलं आहे की खालच्या टप्प्यात पाणी आहे आणि वरच्या टप्प्यात नॉर्मल पाणी आलेलं आहे, थोडंसं पाणी आलेलं आहे.
अच्छा,
आता हे कशासाठी केलंय की khekda हा उभयचर प्राणी आहे, ना तो पाण्यातला आहे ना तो जमिनीवरचा आहे.
बरोबर ना, बाहेर दोन्हीकडे राहू शकतो,
त्याच्यामुळे तो खेकड्याला ज्यावेळेस त्याला बाहेर फिरायचं असेल त्यावेळेस तो येऊन ह्या मोकळ्या पेसमध्ये बसतो आणि ज्यावेळेस त्याला ते आत जायचं असेल त्यावेळेस तो पाण्यात जातो. ह्यासाठी आपण डबल स्ट्रक्चर आहे त्यांच्या राहण्यासाठी ही कौलांची छोटी घरं केलेली आहेत, पाईपचे आपले खराब तुकडे पण टाकले आहेत शेतामधले आहेत ते.
म्हणजे आतून फिरून जाता यावा,
हा, आणि दुसरं म्हणजे हे दगडांचे असे खेळ केलेले आहेत, म्हणजे त्यांना लपून वगैरे राहण्यासाठी पूर्ण केलेले आहे.
म्हणजे नॅचरल फील इथं जाणवला पाहिजे, जरी बंदिस्त आपण केलंय.
हा, हे झाडं वगैरे जरी बंदिस्त केलं असेल तर आपण त्यांना एक नॅचरल लुक दिलाय की असं त्यांना वाटलं पाहिजे की आपण नदी साईडलाच आहे की. परत त्यांना पावसासाठी आता कसं आता एक पावसाळी सीझन आहे, ज्यावेळेस पाऊस वगैरे नसतो तर आपण एक फॉगर सिस्टीम बसवली आहे की वरून तुषार पडते असं त्यांना फील करून दिलाय की बाबा तुम्ही पाऊस मेंटेन राहतं.
बरोबर, त्या बरोबर, एक टेम्परेचर पण मेंटेन राहतंय.
दुसरं म्हणजे त्यांना पावसाळी लुक असल्या की त्यांना त्यासाठी आपण हे फॉगर सिस्टीम पण याला बसवलेली आहे पूर्ण सगळी.
आणि
आणि ते दुसरं पुढचं जे पाण्याचं केलेलं आहे ते समोरचं दिसतंय ते आता ऍक्च्युअली ते आपण ऑक्सिजन साठी केलेलं आहे.
हा
म्हणजे पाण्यामध्ये ऑक्सिजन हा पाहिजेच असतो.
बरोबर
आता आपले काही वाहतं पाणी आहे, स्टेबल पाणी आहे, त्यासाठी आपण ऑक्सिजन साठी काय केलेलं आहे ती एरेशनची मशीन बसवली. एरेशन म्हणजे काय केलंय, स्प्रिंकलरची थोडक्यात ती कारंजा टाईप केलेलं आहे आपण. ते पाणी उचलून वर टाकतो, त्यामुळे पाणी पडल्यामुळे ऑक्सिजन तयार होतं, म्हणजे पाण्यावर लाटा तयार होते. लाटा तयार झाल्यामुळे पाण्यामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण वाढतं.
बरोबर
आता आपल्याला ह्याचा ऑक्सिजन 2 ppm पासून 6 ppm पर्यंत ठेवावा लागतो. आपला 4 ppm oxygen पाण्याचा हा मेंटेन राहतो याचा. आणि दुसरं म्हणजे त्याला एक जरा नॅचरल लुक पण येतो त्या पाण्यामुळे. म्हणजे नॅचरल लुक म्हणजे पाणी वरून पडल्यामुळं थोडं का होईना खेकड्यांसाठी असं वाटलं की ते नदीचं लुक आहे, असं ते केलेलं आहे, त्यासाठी ते केलेलं आहे आपण.
बरोबर, पाणी हलतंय. त्याचबरोबर आता हे रोपांची आपण इथं लागवड केली यामध्ये, हे कशाचे,
हो, रोप आता हे कशासाठी लावलेले आहेत की अजून हे छोटे आहेत रोप. आता ज्यावेळेस मोठे होतील त्यावेळेस खेकड्यांना लपायला वगैरे त्यांच्यासाठी एक आपण ते नॉर्मली स्पेस म्हणून ते केलेलं आहे. तसं ते झाडे वगैरे असते तसे आपण ते केलेलं आहे, त्यासाठी तसं केलेलं आहे, ते सिस्टीम केलेलं आहे त्याची.
म्हणजे जसं ओढ्याच्या कडेला नदीच्या कडेला झाडं झुडपं असतात का,
आणि हे पाणी इन होतं, म्हणजे आपले ज्यावेळेस मी पाणी चेंज करतो त्यावेळेस इथून पाणी आपले इन होतं, हे पाणी पडून ह्यामध्ये मिक्स होण्यात स्टेबल राहतं. एक लेवल पर्यंत आपण पाणी मेंटेन ठेवतो, तिथून पुढे बंद करतो, ऑफ करतो वगैरे पाणी वगैरे ते सगळं.
आणि इथं आपण स्टाईल लावून घेतलेलं आहे, बरोबर,
हा, हे ह्याच्यासाठी स्टाईल लावलंय की khekda आता वर चढून येऊ नये जाऊ नये म्हणून ह्याच्यासाठी आपण हे स्टाईलची फरशी बसवलेली असते ह्याची.
पूर्णतः कडोना लावलेलं आहे.
हो. आणि दुसरं म्हणजे आपण खेकड्यांना जे फिडिंग देतो, खाद्य देतो, ते खाद्य हे कधी पण संध्याकाळच्या वेळेत टाकायचं असतं, सकाळी वगैरे कधीच टाकायचं नाही. कारण की khekda हा पाण्यातून संध्याकाळीच बाहेर पडतो, त्यावेळेस ते खाद्याच्या शोधासाठीच बाहेर पडलेले असतात आणि त्यावेळेस त्यांना ते खाद्य मिळून जातं. म्हणून हे खेकड्यांना खाद्य हे जे टाकतो आपण हे संध्याकाळचं टाकायचं. एक रुटीन ठेवायचं. कुठला जरी प्राणी असेल तर त्याला आपण सवय लावायला लागते की बाबा तुम्हाला हे आता खाद्य मिळेल, फूड मिळेल, तर त्यासाठी आपण हे संध्याकाळचं 7 ते 8च्या दरम्यान यांना खायला देतो.
बरोबर आहे.
रात्रीचं खाद्य देणे योग्य आहे.
योग्य आहे ह्यांना.
तर यामध्ये मेल फिमेल पाहायला मिळतं आपल्याला, तर ते कसं ओळखायचं की?
हो हो. आता हे खेकड्याचे हे बॅक साईडला जे हे दिसते ना, आता हे फिमेल khekda आहे, म्हणजे मादी khekda आहे. हे कप्पे असतात, ह्याच्यामध्ये पिल्ले असतात सगळे.
अच्छा, आणि
आता हे ज्याचं म्हणजे जी फिमेल असते ना त्याचं पोट खालून फुगीर असतं आणि जो हा अशा प्रकारे ते जे दिसते ना आता तुम्हाला ते तसं फुगीर असतं पोट ते.
अशा प्रकारे
आणि जो मेल असतो तो तो फ्लॅट असतो, चपटा असतं त्याचं पोट. त्यामुळं मेल फिमेल हा खेकड्याच्या पलटी केला की लगेच समजून जातो कुठला फिमेल आहे समजतो.
कुठला मेल आणि कुठला फिमेल. आणि आता आपण सोडलेत ह्यात खेकडे, बरोबर का?
हो,
परंतु ह्यात मेल फिमेल दोन्ही पण आपण सोडून घेतले, तर किती मेल सोडलेले आहेत आणि किती फिमेल?
दोन्ही पण सोडलेले आहेत. आता ह्यात मी जवळजवळ एक 80 किलो फिमेल सोडलेले आहेत आणि 20 किलो मेल सोडलेले आहेत.
अच्छा,
आता ह्यातून काय होणार की आपल्याला एक 7 ते 8 महिने, आता कसं ह्यांचा प्रजननाचा काळ आहे, म्हणजे आता हा पिल्ली घालण्याचा ह्यांचा काळ आहे आता, म्हणजे जून जुलै ऑगस्ट मध्ये हे पिल्ली घालतात.
आता सध्या हा.
त्यामुळे हे आपल्याला पुढच्या वर्षी म्हणा किंवा एक जानेवारी फेब्रुवारी नंतर ह्याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला एक 3 ते 4 टनापर्यंत khekda तयार होणार ह्या जागेमध्ये, एवढ्या जागेमध्ये 25 बाय 25च्या हाऊस मध्ये आपल्याला 3 ते 4 सेलिंग समजा मी म्हणते 4 टन राहू दे, आपल्याला जरी 3 टन जरी khekda सापडला आणि होलसेलनं 200 रुपये जरी किलोने दिला तर आपले 6 लाख रुपये होते त्या 25 बाय 25च्या टँकमध्ये.
एवढ्या जागेमध्ये. आणि सेलिंगचा जर आपण विचार केला तर आता 3 टन. हा,
फक्त ह्याला वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे जे स्ट्रक्चर उभा करायला.
अच्छा,
परत ह्याला काय इन्व्हेस्टमेंट, कारण की दरवर्षी आपण ज्यावेळी सेलिंग करतो ह्यातले काय करणार, जे मेल असतील ते जास्त प्रमाणात विकणार आणि जे एजेड फिमेल आहेत मोठ्या प्रमाणात आहे, मोठे आहेत ते आपण, आणि जे मध्यम साईजच्या फिमेल आहेत ते आपल्यासाठी ठेवून घेणार, ते प्रजननासाठी आपल्यासाठी ठेवून घेणार ते फिमेल वगैरे.
म्हणजे सुरुवातीला आपण एकदा सोडलं की विषय संपला, नंतर ना सोडायची काही गरज नाही यामध्ये.
हा सर गरज नाही काय खेकडे सोडायची काय गरज नाही.
आणि एक खेकड्याचं वजन कितीपर्यंत येऊ शकतं?
आता वजन कसं असतं की आता जर आपण ह्यांना जर नॉनव्हेज जर घातलं म्हणजे मटन चिकन वेस्टेज किंवा माशांचं वेस्टेज जर घातलं तर 800 900 किंवा 1 किलो पर्यंत आपला हा काळ्या पाटीचा khekda भरतो. पण चिकन किंवा माशांचं वेस्टेज घातलं तर तेवढं वजन येतं त्यांचं भरपूर.
तर व्हेजिटेरियन पासून आहे, आपण फिडिंग मध्ये पाहिलेलं आहे. परंतु आता अजून एक काय शंका विचारायची होती, समजा तर आपल्याला याच्या नांग्या पाहायला मिळतात, समजा एक नांगी मोडली इकडं तिकडं चढताना किंवा पाय मोडला एखादा, काय तर झालं,
हा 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 जरी समजा हे जी एखादी जर नांगी मोडली तर हा परत येतो तो कालांतराने, तो पाय हाय असा येतो त्या ठिकाणी, पण जसं पहिल्यासारखा आहे तसा येत नसतो, तेवढा छोटासा येणार.
म्हणजे जरी
ऍक्च्युली ह्याच्यावरून मला इथे पण दिसते हा मोठा आहे आणि इकडचा छोटा आहे बघा ह्या साईडचा.
हा हे छोटं पाहायला मिळतंय, म्हणजे हा पाठीमागणे आलेलाच पाय आपल्याला दिसत.
हा हा येस
आपल्याला असा सेटअप उभा करायचा म्हणजे 25 बाय 25 असो किंवा यामध्ये कमी सुद्धा करू शकतो आपण 20 बाय 20 मध्ये
हा हो. असं तुम्ही छोटासा जरी केलं एक 15 बाय 20चा किंवा 20 बाय 20चा किंवा 20 बाय 25चा तुम्ही छोटा जरी केला तरी जागेनुसार तुम्ही छोटं पण करू शकता.
आपल्या जागेनुसार आपण करू शकतो. परंतु आता आपण जो केलाय 25 बाय 25चा, तर याला साधारणतः खर्च किती आलेला
25चा हा. आता मला हा स्ट्रक्चर, मी हे जे स्ट्रक्चर केलंय ते हेवी स्ट्रक्चर, हेवी म्हणजे वरून कसं केलंय मी, भविष्यात मला सिमेंटची जर पत्रे घालायची म्हणले तर ह्याच्या दृष्टिकोनातून मी हेवी स्ट्रक्चर बनवलेले होते.
तरी करता येतंय?
ह्याला मला हा जास्त प्रमाणात मी जरा हेवी जास्त केलेलं आहे स्ट्रक्चर.
पूर्णतः लोखंड वापरून घेतलेला
हे चिराविटांचं बांधकाम वगैरे मी केलेलं आहे, कारण की गारवा वगैरे राहतो म्हणून या चिराविटांचं बांधकाम केलेलं आहे. आता ह्याला मला सर्वसाधारण एक 2.5 लाख रुपयेपर्यंत खर्च आलेला मला सगळं पूर्ण स्ट्रक्चर उभा करण्यासाठी.
स्ट्रक्चरला. आणि आपल्या खेकड्यांचा खर्च किती आला म्हणजे सोडण्यासाठी स्टार्टिंगला?
आता बीज सोडण्यासाठी एक 15 ते 20 हजारापर्यंत आपल्याला खर्च केला बीज सोडण्यासाठी याच्यामध्ये गेला.
म्हणजे 2.5 ते 3 लाख रुपये आपल्याला एवढ्यासाठी खर्च.
2.5 ते 3 लाख खर्च आलेला आहे सगळा ओव्हरऑल स्ट्रक्चर जर पूर्ण म्हणला तर.
आणि ऍव्हरेजचा आपण पाहिलेलंच आहे की एका वर्षामध्ये आपण 8 आरामात, म्हणजे जरी सेटअप आपण उभा केला तरी एका वर्षामध्ये जे आपण पैसे लावलेले आहेत ते आपण कव्हर करू शकतो.
ॲव्हरेज हो, एक 6 लाखापर्यंत, 6-7 लाखापर्यंत आरामशीर आपल्याला उत्पन्न. हा, हो, सगळे कव्हर करून जाते.
त्याचबरोबर असं कुणाला हा सेटअप करायचा असेल तर समजा तुम्ही ट्रेनिंग वगैरे सेंटर इथे अवेलेबल आहे का?
हा, हो, माझं ह्याचं एक दिवशी प्रशिक्षण असतं.
राहणार आहे.
हो, एक दिवसाचं आपण ट्रेनिंग घेतो. ह्याच्यामध्ये पूर्ण स्ट्रक्चर म्हणा, की शिंपल्याच्या प्रजाती, शिंपला कसा असतो, सॉरी.
असू दे, शिंपल्याचं पण तुमचं बरोबर आहे, अगोदर आहे शिंपल्याबरोबरच तुम्ही ह्याच देखील.
हो हो, शिंपल्याबरोबर मी आता खेकड्याचं पण आपण ट्रेनिंग चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे कसं खेकड्याच्या राहणं म्हणा, ते स्ट्रक्चर म्हणा, त्यांचं फिडिंग वगैरे काय असतं, कसं दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, हे सगळं ओव्हरऑल हा बेसिक स्ट्रक्चर कसं उभं केलं पाहिजे.
अच्छा, बेसिक स्ट्रक्चर कसं उभा केलं पाहिजे, काय जणांच्या चुका होत आहेत, खेकडं मर होत आहे भरपूर.
हा, मर होते. आता मर कशासाठी होते? कार्बन जास्त khekda शरीरातून सोडत असतो त्याच्यामुळे मर होते.
बरोबर आहे, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही सुद्धा इथं केलेलं आहे की 50% पाणी ठेवलेलं आहे, तिथे मोकळी जागा ठेवलेली आहे, काही जण फक्त पाणी ठेवत असते.
50% मोकळं ठेवलेलं आहे, पाणी ठेवते त्याच्यामुळे ते, कारण की आपला हा khekda हा काळ्या पाटीचा उभयचर पण आहे, म्हणजे तो ना उभयचर आहे ना पाण्यातले, त्याला वर पाण्यात पण राहू शकतो, बाहेर पण राहू शकतो.
अशा बऱ्याच साऱ्या बारीक सारीक गोष्टी आहेत.
हे असं साऱ्या बेसिक गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आपण हे जे एक दिवसाचं ट्रेनिंग ठेवलेलं आहे. जर कुणाला ट्रेनिंग वगैरे घ्यायचं असेल तर त्यांनी येऊ शकता इथे ट्रेनिंगसाठी.
घ्यायचं असेल तर सेंटरवरती येऊ शकतात. सरांचा आपण नंबर डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तिथं तुम्हाला जर या खेकडे पालन करायचं आहे तर एक दिवशी ट्रेनिंग आहे, ट्रेनिंग घेऊन तुम्ही प्रॉपर खेकड्याचं पालन करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर सरांनी आपल्याला भरपूर सारी माहिती या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे की खेकड्याचं पालन कसं केलं पाहिजे, त्याचबरोबर कसं स्ट्रक्चर असावं, बेसिक स्ट्रक्चर कसं असावं, आतला भाग कसा असावा, त्याचबरोबर khekda काय म्हणजे त्यांना फिडिंग कसं द्यावं, सर्व काही गोष्टी क्लिअर केल्या. तरी पण तुमच्या जर काही शंका असतील तर कमेंट बॉक्स रिकामा आहे मित्रांनो, कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.